समृद्धी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजाजवळ झालेला अपघात Vidarbha ट्रॅव्हलच्या बसचालक संदर्भात धक्कादायक अहवाल समोर आलेला आहे. अपघातावेळी बसचालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे धक्कादायक वास्तव्य अहवालात समोर आलेलं आहे. समृद्धी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजाजवळ झालेल्या अपघातात एकूण 25 जणांचा होरपळून मृत्यू झाला. अपघाताच्या वेळी बसचालक हा मद्यधुंद अवस्थेत होता. ही माहिती फॉरेन्सिक अहवालात आता उघड झालेली आहे. समृद्धी महामार्गावर 1 जुलै रोजी भीषण बस अपघात झाला. बस चालकाचा फॉरेन्सिक अहवाल समोर आलेला आहे. या अहवालात बस चालकाच्या रक्ताच्या नमुन्यामध्ये अल्कोहोल असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. रिजनल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी Amravati च्या रासायनिक विश्लेषण अहवालानुसार ड्रायव्हर शेख दानिशच्या अपघाताच्या दिवशी गोळा केलेल्या रक्ताच्या नमुन्यात कायदेशीर अल्कोहोल मर्यादेपेक्षा 30% जास्त होतं. ड्रायव्हर शेख दानिशच्या रक्तात Maharashtra त ब्लड अल्कोहोल कंटेंट म्हणजेच रक्तात अल्कोहोलचं मान्य प्रमाण 100 मिलीलिटर रक्तात 30 मिलीग्रॅम अल्कोहोल एवढं आहे. मात्र रिजनल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या अहवालानुसार दानिश शेखच्या रक्तात त्या दिवशी 30% जास्त अल्कोहोल आढळलेला आहे. त्यामुळे 1 जुलैच्या मध्यरात्री घडलेला तो अपघात समृद्धी महामार्गामुळे ट्रॅव्हल चालवणाऱ्या ड्रायव्हरच्या मद्यपानामुळे घडला होता का, अशी शंका आता निर्माण झालेली आहे. रिजनल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी यांनी दिलेल्या माहितीनुसार 23 मृतदेहांचे DNA अहवाल समोर आलेले असून अद्याप 2 मृतदेहांमध्ये अहवाल प्रलंबित आहेत. डिझेलमुळे आग लागली आणि ती वेगाने पसरली, त्यामुळे 25 बळींना बचावण्याची संधीच मिळाली नाही. फॉरेन्सिक अहवालात टायर फुटल्यामुळे अपघात झाला का याची शक्यताही तपासण्यात आली. त्यासाठी टायरच्या खुणा आणि नमुनेही तपासण्यात आलेले आहे, पण निष्कर्षावरून ही शक्यता फेटाळण्यात आलेली आहे. दरम्यान Vidarbha ट्रॅव्हलच्या त्या बसच्या अपघातात 30 जून आणि 1 जुलैच्या मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास हा अपघात झाला होता. फॉरेन्सिक टीमने बस ड्रायव्हर शेख दानीच्या रक्ताचे सॅम्पल 1 जुलैला दुपारच्या सुमारास घेतले होते. त्यामुळे एवढ्या कालावधीत रक्तात अल्कोहोलचे प्रमाण कमी झालं असावं असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. म्हणजेच अपघात घडला त्यावेळी ड्रायव्हरच्या रक्तात अल्कोहोलचं प्रमाण अहवालात नमूद करण्यात आलं त्यापेक्षा अनेक पटीने जास्त असल्याची शक्यता नाकारता येत नाही. पुराव्यावरून असं समोर आलं आहे की अपघातावेळी ड्रायव्हर झोपला होता आणि त्यामुळे बस मध्यभागाच्या भिंतीवर आदळली होती आणि बसला आग लागून अपघात घडला. IPC कलम 304 अन्वये बसचालकावर दोषी हत्येसाठी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ड्रायव्हर दानिशच्या रक्त अहवालामुळे त्याला दोषी ठरवलं जाऊ शकतं. परिणामी त्याला 10 वर्षे तुरुंगवास आणि दंड होऊ शकतो. Vidarbha news bureau, Amravati.